स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण कोकणातली ट्रॅडिशनल डिश स्वीट सुरनळी ही रेसिपी बनवणार आहोत. एकदम स्पंजी लुसलुशीत ही रेसिपी असते. ह्याच्याबरोबर असं मस्तपैकी गरमागरम सुरनळीबरोबर असं तूप जर खाल्लं तर ही खायला खूप छान लागते. ही ट्रॅडिशनल डिश आहे. ही कोकणामध्ये ब्रेकफास्टला खातात. ही स्वीट डिश जरी असली तरी ह्याच्यामध्ये जॅगरी घातलेलं असल्यामुळे आणि या पिठाला आपण फर्मेंट केलेलं असल्यामुळे ही रेसिपी खूप पौष्टिक बनते. गोड जरी असली तरी ही पौष्टिक रेसिपी आहे. त्यासाठी आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे आणि 1/4 कप पोहे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 1/4 चमचा मेथी दाणा घेतलेला आहे आणि हे सर्व मिश्रण आपण भिजत घालायचं आहे 2 तासासाठी. आता 2 तासानंतर व्यवस्थित भिजल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमधनं काढणार आहोत. अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण थोडंसं त्याला लिक्विड पातळ करून घ्यायचं आहे आणि आपण याच्यामध्ये आता एक पूर्ण एक नारळ वापरलेला आहे. याच्यामध्ये खोवलेला 1 कप झालेला आहे तो. अशा पद्धतीने आपण 1 कप तांदूळ, 1 कप खोबरं आणि 1 कप गूळ हे समप्रमाणात घेतलेलं आहे. हा किसलेला गूळ आहे. मिक्सरला जेव्हा आपण गूळ काढतो तेव्हा गूळ बारीक करून घेतला म्हणजे मिक्सरचं जे भांडं आहे त्याला लोड येत नाही. अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी आपण या सर्व मिश्रणाला अर्धा ग्लास आत्तापर्यंत आपल्याला पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि याला 12 तासासाठी फर्मेंट करायला ठेवायचे. आता आपलं पीठ 12 तासानंतर व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. बघा कसं मस्त त्याला एकदम हलकं झालं आहे पीठ. अशा पद्धतीने जर पीठ आपलं हलकं झालं तर आपली जाळी खूप छान पडते. आणि आता आपण टेस्टसाठी फक्त 1/4 चमचा मीठ घातलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. या मिश्रणामध्ये आपण फ्रूट सॉल्ट घातलेलं नाही आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तूप घातलं आहे. व्यवस्थित सर्व ब्रशनी सगळीकडनं तूप लावून घ्यायचं.
आणि आता आपण वरनं बॅटर टाकायचं डोशाचं. डोशाचं बॅटर एकदा टाकल्यानंतर त्याला परत हलवायचं नाही आहे आणि वर झाकण लावून ठेवायचं. हा एक साईडनीच भाजावा लागतो, दुसऱ्या साईडनी याला भाजायचं नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित वाफवून घ्यायचा. पूर्ण वाफल्यानंतरच आपण झाकण काढायचं आहे. खूप छान अशी जाळी पडते, एकदम हलका लुसलुशीत तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा हा स्वीट स्पंज डोसा आपला रेडी झालेला आहे. याच्याबरोबर तूप खायला खूप छान लागतं. असे आपण डोसे करून घ्यायचे. आता आपण एका वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणजे एका वाटीमध्ये 200 ग्रॅम साधारण तांदूळ होते, त्याचे आता आपण जवळपास 11 डोसे आपले तयार झालेले आहेत. अशा पद्धतीनं आपण सर्व डोसे तयार करून घ्यायचे. समुद्र किनारपट्टीच्या भागामध्ये जसे कोकण, केरळ, हा जो सर्व पट्टा आहे तिकडे तांदूळ आणि खोबरं यांचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये करतात आणि तिकडल्या ज्या रेसिपीज आहेत त्या थोड्या वेगळ्या असतात. त्यांच्यामध्ये अशा पद्धतीचे हे या स्वीट पदार्थांमध्ये अशा पद्धतीचे ट्रॅडिशनल जे उकडीचे तांदळाचे मोदक किंवा तांदळाचे जे डोसाचे प्रकार आहेत ते सगळे त्या भागातले आहेत. हा आपण नेहमी प्लेन डोसा किंवा व्हेजिटेबल डोसा, ते तिखट डोसे करतो. हा गोड आहे, खूप छान लागतो खायला. अशा पद्धतीने आपण तयार करून पण ठेवू शकतो आणि जेव्हा खायचं आहे तेव्हा गरमच पाहिजे असेल तर जेव्हा पाहिजे तेव्हा गरम पण करून खाऊ शकतो. अशा पद्धतीनं खालनं डोसा लाल क्रिस्पी झालेला आहे. असा डोसा आपला तयार झाला पाहिजे. तो साईडच्या कडा लाल होतात, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की आपला डोसा रेडी झालेला आहे. त्याला उलटा करायचं नसल्यामुळे एक साईडनी आपल्याला त्याला व्यवस्थित भाजून घ्यावा लागतो. गॅस कमी गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे खालचा भाग क्रिस्पी होतो. आपण डोशासाठी जे गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे ते सेम प्रमाणात घेतलेलं आहे, ते कमी करायचं नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये बॅलन्स करण्यासाठी पोहे आणि खोबरं पण घातलेलं आहे, त्यामुळे तो डोसा आहे तो फार गोड होत नाही. त्यामुळे जेवढे तांदूळ घेतलेले आहेत तेवढ्या प्रमाणामध्येच आपण गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही पोहे आणि खोबऱ्याचं प्रमाण कमी करणार असाल तरच गुळाचं प्रमाण कमी करायचं आहे. जर आपण सांगितलं त्या प्रमाणामध्ये खोबरं घेतलं आहे आणि पोहे घेतले तर मात्र गूळ समप्रमाणातच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर तूप वरून आवडत असेल तर असं वरनं तूप घालायचं आहे. जेवढं तुम्ही तूप घालणार तेवढं पदार्थाची चव आणखीन वाढणार.
तूप चांगल्या क्वालिटीचं आणि घरातलं तयार केलेलं असेल तर आणि उत्तम. अशा पद्धतीनं आपण डोसे सर्व करून घेतलेले. हे खूप छान हलके होतात आणि त्याला फर्मेंट आपण पीठ केलेलं असल्यामुळे त्या ही पदार्थ पौष्टिक पदार्थामध्ये पण मोडला जातो. जरी हा पदार्थ गोड असला तरी पण हा पौष्टिक आहे. अशा पद्धतीनं आपली डोसे आपण करून घेतोय सगळे. असे छान स्पंजी, लाईट वेट, जॅगरीचा वापर केलेला, ह्याच्यामध्ये कुठलीही अनहेल्दी आपण गोष्ट घातलेली नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा पौष्टिक डोसा नक्की घरामध्ये तयार करून बघा. हा नक्की सगळ्यांना आवडेल. हा लहानांपासून मोठ्यापर्यंत जे वय झालेले लोक असतात, ज्यांना खायला प्रॉब्लेम असतो, ते लोकंसुद्धा हा डोसा एकदम आवडेल खायला सगळ्यांनाच. अशा पद्धतीने याच्याबरोबर तूप किंवा तुम्हाला जर मध आवडत असेल तर मधसुद्धा खायला खूप छान लागेल. या रेसिपीला कोकणामध्ये स्वीट सुरनळी म्हणतात, कोणी गोड डोसा म्हणतं. तुमच्या भागामध्ये या रेसिपीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीनं हा डोसा असा तुपाबरोबर खा, खूप छान लागतो खायला. आणि जर तुम्ही घरात केला तर कसा झाला ते मला नक्की सांगा. आणि आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर पहा. Thank you.